नमस्कार बंधू आणि बहिणीनो, बेलाचे पान ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण एक वेगळ्या वनस्पतीची माहिती घेणार आहोत. प्रत्येक वेळेस आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या वनस्पतीची माहिती टाकत असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या वनस्पती आपल्याला सहजरित्या मिळतात अशा वनस्पतींची मी आपल्याला माहिती देत असतो आणि वेगवेगळ्या आजारावरती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीनं वापरले जाते याची देखील आपल्याला पूर्णपणे माहिती देत असतो. तर चला मग आज आपण एक अशाच छोटंसं झुडूप आहे, छोटंसं रोपटं आहे ते, त्याची आपण माहिती घेऊया. हे बघा, ह्या वनस्पतीचं नाव आहे सहदेवी. ही सहदेवी जी आहे खूप महत्त्वाची वनस्पती आहे मित्रांनो. हे बघा, ह्या पद्धतीनं त्याची फुलं असतात, अशी गुलाबी छोटी छोटी फुलं. हे बघा, ह्या पद्धतीनं त्याची पानं आहेत आणि हे झाड जास्तीत जास्त 2 फुटापर्यंतच वाढतंय. हे जे रोपटं आहे हे 2 फुटापर्यंतच वाढतं, त्यापेक्षा जास्त वाढत नाही. अशी छोटीशी पानं असतात, पूर्ण पाने बघून घ्या, खूप जवळून झाड नेहमी दाखवत असतो आणि आजही तेच करतोय. हे बघा, आणि ही त्याची गुलाबी कलरची फुलं आहेत. ही बघा, एकदम छोटी आणि एकदम छान, एकदम अशी गुलाबी कलरची फुलं आहेत. तर ह्या झाडाचं नाव आहे, ह्या वनस्पतीचं नाव आहे सहदेवी. तर मित्रांनो, ही सहदेवी इतकं उपयुक्त आहे, खूप उपयुक्त ही वनस्पती आहे. ही आपल्याला कुठेही सहजरित्या मिळते. कुठे शहरात गेलं तरी पण मिळते, कुठं गावामध्ये गेलं, कुठेही गेलं आपण तरी ही सहजरित्या मिळते. आणि शक्यतो मी बऱ्याच वेळेस बघितलेलं आहे, ही बारामाही कुठं ना कुठं आपल्याला ही सहजरित्या दिसते. ही अशी ही एक वनस्पती आहे. तर ह्या वनस्पती आपल्याला किती उपयोगाची आपल्या आयुष्यात याची माहिती घेऊया. त्याच्या अगोदर जर कधी आपण प्रथम जर कधी बेलाचे पान ह्या चॅनलला आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत, आपल्या शेजाऱ्यांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत पोहोचता करा, जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल. मित्रांनो, हा जो बेलाचे पान हा चॅनल जो चालू करण्यात आलेला आहे, हा गोरगरिबांसाठी, ज्यांच्याकडे खर्च करण्याची ताकद नाही, ऐपत नाही, अशा लोकांना ह्या अशा वनस्पतीचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो आहे. आणि मला बऱ्याच लोकांचे फोन पण येत आहेत की हो, आम्ही हे औषध घेतल्यानंतर आमचा उपयोग झालेला आहे. तर आज आपण हे कुठल्या आजारावरती आणि कशा पद्धतीनं कुठल्या याच्यात उपयोग केले जातात त्याची माहिती घेणार आहोत. आणि आपण हा जो चॅनल चालू केलेला आहे बेलाचे पान, हा कुठल्याही लोभासाठी किंवा प्रसिद्धीसाठी न करता हा आपल्याला अशा वनस्पतींची माहिती व्हावी आणि त्याचा उपयोग कशा पद्धतीनं केला जातो याची माहिती पूर्ण भेटावी म्हणून हा चॅनल चालू करण्यात आलेला आहे. चला मग आपण माहिती घेऊया. मित्रांनो, ज्या कोणी व्यक्तींना डायबीटीस झाला असेल, शुगरचा प्रॉब्लेम असेल, अशा लोकांसाठी हे अमृत आहे. खूप महत्त्वाची वनस्पती ही, खूप म्हणजे अतिशय महत्त्वाची ही वनस्पती आहे डायबिटीसच्या लोकांना. तर हिचा उपयोग कसा करायचा? तर आपण ही वनस्पती उपटून आणायची आहे, म्हणजे काढून आणायची आहे. आणि तिचे हे जे मूळ आहेत, हे बघा, हे मूळ आहे, हे मूळ घ्यायचं आपल्याला 1 तोळा. आणि 1 तोळा मूळ घेऊन सनी 1 पाव लिटर पाण्यामध्ये त्याला पूर्ण बारीक वाटून टाकायचं आहे. पूर्ण पाणी खालीवर करून एक जीव करून घ्यायचं आहे. असं जर कधी आपण सकाळीच एक वेळेसचा हा डोस झालेला आहे, सेम पद्धतीनं संध्याकाळी केलं, 30 दिवस जर कधी आपण हा नित्यनियमाने जर कधी करत गेलो तर डायबीटीस आपल्याला दिसेल की पूर्णपणे कंट्रोलमध्ये आलेला असेल. आणि जर कधी व्यवस्थित पथ्य पालन केला तर डायबीटीस हा पूर्णपणे नष्ट पण होतो. हा डायबीटीस कुठलाही आजार नाही आहे, साखरचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्याला हे जाणवतं. याची बरीचशी मोठी हे एवढा वेळ नाही आपल्याकडे सांगण्यासाठी. आता ही वनस्पती अजून दुसऱ्या काय कामावर येते? आता काम नंबर 2, तर ज्या लोकांना ताप चढला असेल, ताप चढलेला असेल आणि तो ताप उतरतच नाही आहे, मग मलेरियाचा असो या कुठलाही ताप असू द्या, चढ उतारचा ताप, मलेरियाचा ताप, रांग्या, कुठलाही प्रकाराचा ताप असेल तर आपण ही जे वनस्पती आहे ह्या वनस्पतीला सोमवारच्या दिवशी आमंत्रण द्यायचं आहे. आमंत्रण देण्याची पद्धत देखील मी आपल्याला सांगतोय. थोडेसे तांदूळ घ्यायचे, थोडे त्याच्यात हळदी कुंकू टाकायचे, पिवळे करायचे आणि ज्या जागेवर हे वनस्पती असेल तिला हे अर्पण करायचं आहे आणि एक अगरबत्ती लावून एक तांब्याभर पाणी आपण त्याला मुळाशी घालून तिला सकाळी आमंत्रण द्यायचं आहे की तू माझ्या ह्या कामासाठी ये. तर ही वनस्पती दुसऱ्या दिवशी सकाळीच आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे घालून जाऊन सकाळी दिवस उगवण्याच्या आतमध्ये जर कधी आपण ही मूळ का हे झाड जर कधी घेऊन येतोय आणि याची एक छोटीशी, हे बघा जास्त मोठी नाही, एक छोटीशी मुळी काढून सफेद धाग्यातनं जर कधी आपण एखाद्या व्यक्तीच्या दंडावर जर कधी बांधतोय, उजव्या दंडावर, तात्काळ ताप उतरून जातो, पुन्हा तो ताप येत नाही. हा हे अनुभव सिद्ध आहे. हे मी प्रयोग करत असतो आणि ह्या प्रयोगाअंती मला भेटत असतं, म्हणून मी आपल्यापर्यंत शेअर करतो. आता अनेक लोकांना मुतखड्याचा म्हणजे स्टोनचा प्रॉब्लेम आहे. तर स्टोनच्या प्रॉब्लेममध्ये स्टोन ज्या लोकांना म्हणजे स्टोन काही काही ऑपरेशन करून सुद्धा प्रत्येक स्टोन होत असतात, अशा लोकांना हे सुद्धा अमृत आहे. आपण याची मूळ आणि हा जो तना आहे हा तना घ्यायचा आपण लगभग 10 ग्रॅम घ्यायचा आहे आणि आपल्याला 4 कप पाण्यात टाकून तो उकळून घ्यायचा आहे. त्याचा अष्टमांश काढा करायचा आहे. काढायची पद्धत 40 ते 50 ml पर्यंत सकाळी आणि 40 ते 50 ml संध्याकाळी जर कधी घेतोय तर थोड्या दिवसात जे वारंवार होणारे स्टोन आहेत मुतखडे ते पूर्णपणे नष्ट होऊन जातात आणि जे झालेले असतील ते पूर्ण फुटून तुकडे तुकडे होऊन पूर्णपणे बाहेर निघून जातात. आता बऱ्याच लोकांना ह्या वनस्पतीचं तिसरं काम असं आहे, ज्या लोकांना रक्तात संक्रमण म्हणजे रक्तात दोष आहे, रक्त खराब आहे, वारंवार त्यांना त्रास होतोय, त्याच्यामुळे शरीरावरती जे उठणारे चट्टे म्हणतो आपण, काही काहींना नायटा असे जे डाग होतात, काही काहींना गचकरणा होतात, अशा लोकांनी जर कधी आपण ह्या झाडाच्या जर कधी पानं जे असतात ही पानं आणून जर कधी आपण उकळून काढा करून घेतोय आणि सकाळ आणि संध्याकाळ असा जर कधी काढा आपण 2 वेळेस जर कधी घेतोय तर पूर्णपणे आपल्या शरीरातलं संक्रमण निघून जात आहे. जर कधी ज्या व्यक्तींना जास्त प्रमाणात कुठे भेटत असेल त्यांनी पानं आणून घरात वाळवून त्याची पावडर करून ठेवली तरी चालते, ती पावडर वापरली तरी चालते, इतकी उपयुक्त आहे. आता याच्या पलीकडे जाऊन अजून जर कधी सांगायचं म्हटलं तर बरंचसं काही आहे, पूर्ण व्हिडिओ हा बराच वेळ होऊन जाईल.
पुन्हा आपण याचा एक व्हिडिओ बनवूया. हे झाड जे आहे वशीकरणात सुद्धा उपयोग केला जातो. वशीकरण म्हणजे कुठल्याही फालतूगिरीचं नाही, कुठल्या स्त्री पुरुषाचं वशीकरण नाही. आपला धंदा, रोजी रोटी, कारभार याच्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. मांत्रिक लोक अनेक अनेक प्रकाराचा ह्या वनस्पतीचा उपयोग करतो. मित्रांनो, या वनस्पतीचे अजून काही फायदे आहेत हे देखील मी आपल्याला दुसऱ्या व्हिडिओमधून सांगणार आहोत. तर व्हिडिओ जर कधी आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.